Smart Ahmednagar News.
गणेशोत्सवात पोलिसांचा सन्मान, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे शेवगाव तालुका प्रमुख विकास भैया शेलार यांचे आवाहन. शेवगाव प्रतिनिधी. समाजाच्या रक्षणासाठी दिवसरात्र झटणारे पोलीस हे खरे गणरायाचे मानकरी आहेत. गणेशोत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्था, वाहतूक सुरक्षितता याची जबाबदारी पार पाडताना ते स्वतःच्या कुटुंबापासून व आनंदापासून दूर राहतात. अशा या समाज रक्षकांचा सन्मान करण्यासाठी यंदा गणेश मंडळांनी पोलिसांच्या हस्ते आरती करून त्यांना आदर द्यावा, असे हृदयस्पर्शी आवाहन महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख विकास भैया शेलार यांनी केले. या उपक्रमासाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्य राहुल भैया दुबाले, शेवगाव तालुका अध्यक्ष दीपक मोहिते व सर्व पदाधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले. श्री विकास भैया शेलार म्हणाले, पोलिसांच्या त्यागामुळेच समाज निश्चिंतपणे सण साजरा करू शकतो. त्यांच्या कार्याचा गौरव करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. आरतीच्या माध्यमातून त्यांचा सन्मान झाला तर पोलीस जनता संबंध अधिक दृढ होत जातील. तसेच शेवगाव तालुक्यातील अनेक गणेश मंडळांनी या आवाहनाचे स्वागत केले असून पोलिसांच्या हस्ते आरती करण्याची तयारी दर्शवली आहे. या उपक्रमामुळे समाजात सकारात्मक संदेश जाईल व पोलीस हेच खरे समाजरक्षक आहेत हा विचार दृढ होईल, असा विश्वास महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी दीपक मोहिते.